मी राजशेखर कंदलगावकर, भाजपचा एक कार्यकर्ता आहे. तर आजच्या जो निवडणूक झाली विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये आमच्या संपूर्ण सोलापूरकरांची एवढीच अपेक्षा आहे की पालकमंत्रीपद देताना आपण सोलापूर जिल्ह्यातलाच उमेदवाराला पालकमंत्रीपद द्यावं असं सोलापूरकरांची मागणी आहे. अडचणी आल्या तर आम्ही सोलापूरकरांनी पालकमंत्र्याकडे जाताना आम्हाला अनेक अडचणी आल्यात, त्या अडचणी दूर व्हाव्या ह्या दृष्टीनं सोलापूरकरांची सोय व्हावी म्हणून पालकमंत्रीपद देताना सोलापूर जिल्ह्यातल्या उमेदवाराचा विचार व्हावा एवढीच आमची प्रांजळ अपेक्षा आहे. तर महायुतीच्या सरकारला एवढं सांगणं आहे की पालकमंत्रीपद देताना हे सोलापूर जिल्ह्यातलाच पालकमंत्री हवा, कारण काही लोकांना काही अडीअडचणी आल्या, सर्वसाधारण कामगाराला किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा आमच्यासारख्या जे कोणी समाजाचे नेतृत्व करणाऱ्या लोकाला की कलेक्टरकडे गेले किंवा अनेक सरकारी कामात कुठेतरी व्यत्यय आला तर ते व्यत्यय व्यथा मांडण्यासाठी आम्हाला सोलापूरकरांना प्रत्येक वेळेस पालकमंत्रीकडे जावं लागतं. ते पालकमंत्रीपद सोलापूरकरांना न देता बाहेरचा पालकमंत्री दिला तर आम्हाला फार अडचणी येतात. त्यामुळं याचं यावेळेस प्रामुख्यानं आपण जरूर विचार करावा. इ इतक्या वेळ आपण दिलेल्या पालकमंत्रीला आम्ही स्वीकारलं आहे, पण सोलापूरकरांना यावेळेस सोलापूर जिल्ह्यातलाच पालकमंत्रीपद द्यावं असं वरिष्ठ महायुती सरकारमधील वरिष्ठ नेते मंडळींना माझी कळकळीची नम्र विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.